आम्ही SSM माध्यमिक विद्यालय तारळचे विद्यार्थी असून आम्ही इयत्ता 10वीमध्ये शिकत आहोत. आम्ही आज राजापूर हायस्कूल राजापूर आयोजित विज्ञान सृजन 2026 2024 यामध्ये आम्ही वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन या विषयावर शैक्षणिक साधन निर्मिती व PPT तयार केली आहे. त्याचप्रकारे आम्ही फुलाचे अंतरंग याचं मॉडेलसुद्धा तयार केलं आहे. तर आपण फुलाच्या अंतरंगाच्या मॉडेलद्वारे आपण समजून घेऊया की वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन कसं होते. वनस्पतीमधील फुल हे लैंगिक प्रजननाचे एक कार्यात्मक एकक मानले जाते. वनस्पतीमध्ये फुलामध्ये बाहेरून आत एकूण असे चार मंडळे असतात: निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जायंग. आपण इथे पाहू शकता, हा जो खाली भाग दिसतोय त्याला आपण पुष्पवृंत असे म्हणतो. त्याच्या वरच्या भागाला आपण निदलपुंज असे म्हणतो. निदलपुंजातील घटकांना निदल असे म्हणतात. ते हिरव्या रंगाचे असतात आणि त्यांचे कार्य असे असते की फुलाला आधार देतात. वरती आपण हा भाग बघतोय, त्याच्यात आपल्याला दलपुंज हा भाग दिसतोय. तिथे आपल्याला पाकळ्या दिसतात. दलपुंजातील घटकांना आपण पाकळ्या असे म्हणतो. त्या विविध रंगाच्या असतात. त्यांचे असे कार्य असते की ते कीटकांना आकर्षित करून घेतात व फुलाचे संरक्षण करतात. या बाजूला आपल्याला पुमंग दिसतोय. पुमंगातील घटकांना आपण पुंकेसर असे म्हणतो. प्रत्येक पुंकेसरात एक वृंत असतो. त्या वृंताच्या एका टोकाला आपल्याला एक परागकोश दिसून येतो. त्याचप्रकारे वरच्या भागात आपल्याला जायांग दिसतो. जायांगातील घटकांना आपण स्त्री केसर असं म्हणतो. त्यात आपल्याला अंडाशय, कुक्षी वृंत आणि वृंत कुक्षी हे आपल्याला आढळून येतात. अंडाशयाच्या वरच्या भागात आपल्याला कुक्षीवृंत आढळते आणि कुक्षीवृंताच्या टोकाला आपल्याला कुक्षी आढळतात. त्यामध्ये आपल्याला निदलपुंज व दलपुंज हे आतील मंडलांचे संरक्षण करतात, म्हणून त्यांना अतिरिक्त मंडले असे म्हणतात. तसंच पुमंग आणि जायंग हे प्रजननाचे काम करतात, म्हणून त्यांना आवश्यक मंडले असे म्हणतात. फुलामध्ये दोन भाग पडतात, उभयलिंगी फुले आणि एकलिंगी फुले. उभयलिंगी फुले ज्याला म्हणतात, ज्या फुलामध्ये पुमंग आणि जायंग ही दोन्ही मंडळे असतील तर त्यांना एकलिंगी फुले असे म्हणतात. उदाहरणार्थ जास्वंद. आणि एकलिंगी फुले, जर एका फुलामध्ये दोघांपैकी कोणतरी एकच मंडल असेल तर त्यांना एकलिंगी फुल असे म्हणतात. उदाहरणार्थ पपई. आपण आता इथे पाहू शकता, ज्या पपईमध्ये फक्त पुमंग आहे त्याला आपण नरफुल म्हटलेलं आहे, कारण पुमंगामध्ये आपल्याला केसर, पुंकेसर आढळते. आणि ज्या फुलामध्ये फक्त जायंग आहे त्या त्या फुलाला आपण मादी फुल म्हटलेलं आहे. आता त्यामध्ये पुष्पवृंत फुले हा एक भाग आहे. पुष्पवृंती फुले कोणाला म्हणतात? ज्या फुलांना आधार देण्यासाठी हा खालचा भाग असतो, देठ असतो, त्यांना पुष्पवृंती फुले असे म्हणतात. आणि स्थानबद्ध फुले ज्यांना म्हणतात, ज्या फुलांना हा आधार देण्यासाठी देठ नसतो त्यांना स्थानबद्ध फुले असे म्हणतात. यापुढील पॉइंट माझा सहाय्यक मित्र ओंकार निघात एक्सप्लेन करेल.
नमस्कार. आपण आता दोन मंडळे पाहणार आहोत, पुमंग आणि जायंग. हे महत्वाचे मंडळे आहेत कारण ते प्रजननाचे कार्य करतात. पहिलं मंडळ आहे पुंकेसर. आपण पुंकेसर पाहू शकतो. पुंकेसरात प्रत्येक पुंकेसरला एक वृंत असते, आपण हे पाहू शकतो. आणि त्याच्या वरच्या टोकाला एक परागकोश असते. परागकोशामध्ये चार हे जे दिसतात कोष्टक, चार कोष्टक असतात, त्यांना कोष्टक असे म्हणतात. आणि त्याच्यामध्ये अर्धसूत्री विभाजनाने परागकण तयार होतात. आपण इथे हिरव्या कलरचे पाहू शकतो, हे परागकण आहेत. ते परिपक्व झाले की कालांतराने ते परागकोशातून बाहेर येतात. त्यानंतरचा घटक आहे स्त्री केसर. स्त्री केसर हे जायांगाचे घटक दल आहे. स्त्री केसरच्या मुळाशी एक अंडाशय असते आणि अंडाशयातून वरच्या बाजूला एक कुक्षीवृंत निघते, ती पोकळ असते. आपण इथे आकृतीमध्ये पाहू शकतो आणि त्याची विस्तृत आकृती आपल्याला इथे दिलेली आहे. तर ही जी हा जो भाग आहे याला कुक्षीवृंत म्हणतात आणि त्याच्या वरच्या बाजूला एक कुक्षी असते. तर प्रत्येक अंडाशयामध्ये एक किंवा अनेक बीजांडे असतात आणि बीजांडामध्ये अर्धगुणसूत्री विभाजनाने भ्रूणकोश तयार होतो. भ्रूणकोशामध्ये एक एकगुणी अंडपेशी आणि दोन एकगुणी ध्रुवीय केंद्रके असतात. त्यानंतरचा घटक आहे परागीभवन. परागीभवन म्हणजे परागकोशातील परागकण स्त्री केसराच्या कुक्षीवर येऊन पडतात किंवा स्थानांतरित होतात, याला आपण परागीभवन किंवा परागण असे म्हणतो. परागण असेच होत नाही, त्यासाठी काही कारणे आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे अजैविक घटक. अजैविक घटक म्हणजे काय, तर वारा. वारा वादळ सुटलं असेल तर परागकण वाहून कुक्षीवर येऊन स्थानांतरित होतात, त्याला म्हणजे ते जे परागण होते त्याला आपण अजैविक घटकांद्वारे झालेले परागण असे म्हणतो. तर जैविक घटक म्हणजे कीटक, पक्षी यांच्या मार्फत. आपण इथे पाहू शकतो की हे जे फुलपाखरू आहे ते उडून इकडे जाते आणि तेच परत उडून तिकडे जाते. जर हे नर फुल असेल आणि त्यातले परागकण उडून स्त्री केसराच्या म्हणजे मादी फुलावरील स्त्री केसराच्या कुक्षीवर स्थानांतरित होते. हे जे परागण होते याला आपण जैविक घटकाद्वारे झालेले परागण असे म्हणतो. त्यानंतर परागीभवनाचे दोन प्रकार आहेत, स्वयंपरागण आणि परपरागण. स्वयंपरागण म्हणजे काय, तर एकाच फुलामध्ये म्हणजे उभयलिंगी फुलामध्ये जे परागण होते त्याला, किंवा एकाच झाडातील दोन फुलांमध्ये जे परागण होते त्याला स्वयंपरागण असे म्हणतात. तर एकाच जातीच्या दोन झाडांमध्ये जे परागण होते त्याला परपरागण म्हणतात. म्हणजे त्या बाजूला एक झाड आहे, त्याच जातीचे जर ह्या बाजूला झाड असेल आणि त्याच्यावरील दोन फुलांमध्ये जे परागण होते त्याला परपरागण असे म्हणतात. त्यानंतर आपण जी क्रिया असते प्रजननाची ती पाहू. तर परागणच्या वेळी जे परागकण कुक्षीवर येऊन पडतात त्या कुक्षी चिकट असते आणि त्या चिकट कुक्षीवर परागकण येऊन पडतात आणि ते अंकुरित होतात. ते परागकण अंकुरित झाले की त्याच्यातून दोन पुयुग्मक तयार होतात आणि एक दीर्घ अशी परागनलिका तयार होते आणि ती अंडाशयामध्ये जाऊन भ्रूणाला जोडली जाते. ते दोन पुयुग्मक परागनलिकेच्या मार्फत खाली येतात.
आपण इथे पाहू शकता की हे पुयुग्मक आहेत आणि ही दीर्घ अशी परागनलिका आहे आणि ती अंडाशयाला जोडलेली आहे, अंडाशयातील भ्रूणाला जोडलेली आहे. आता ते जे दोन पराग हे असतात, दोन पुयुग्मक तयार होतात त्या परागकणातून अंकुरित झाल्यानंतर ते बीजांडामध्ये येतात आणि परागनलिकेचे अग्र फुटते. अग्र फुटल्यानंतर ते जे दोन परागकण पुयुग्मक असतात ते बीजांडामध्ये सोडले जातात आणि बीजांडामध्ये सोडल्यानंतर त्यातला एक पुयुग्मक असतो तो अंडपेशीशी संयोग पावतो. अंडपेशीशी संयोग पाहून तिथे युग्मनज तयार होतो आणि याच क्रियेला आपण फलन म्हणतो. त्यानंतर दुसरा उरलेला पुयुग्मक आहे, त्याचं कार्य म्हणजे ध्रुवीय केंद्रकांशी संयोग पाहून भ्रूणकोश तयार करणे. आपण ही बीजांड आहे इथे आणि त्याची मोठी आकृती इथे पाहू शकतो आणि ही आहे दीर्घ अशी तयार झालेली परागनलिका, वरती परागकण आहेत आणि हे जे दोन दिसत आहेत ते पुयुग्मक आहेत. तर इथे आपण प्रतिपदस्थ पेशी आणि सहाय्य पेशी सुद्धा पाहू शकतो. त्यानंतर आहे बीजांकुरण. आता अंडाशयाचे रूपांतर बीजात होते आणि बीजांडाचे रूपांतर अंडाशयाचे रूपांतर फळात आणि बीजांडाचे रूपांतर बीजात होते. आता फळ परिपक्व झाले की ती जमिनीवर पडते आणि त्यातील बीज बाहेर येते आणि बीज बाहेर आल्यावर अनुकूल परिस्थितीमध्ये मातीत रुजते. आता बीजामध्ये जे युग्मनज असते ते भ्रूणकोशाच्या सहाय्याने वाढते आणि नवीन रोप तयार होते, यालाच बीजांकुरण असे म्हणतात. ही जी प्रक्रिया आहे म्हणजे वनस्पतीमधील प्रजनन, हे आपण एका स्लाइडद्वारे पाहू शकतो. धन्यवाद.
तर आज इथे राजापूर हायस्कूल राजापूर विज्ञान सृजन 2024 मध्ये आम्हाला सहभागी करून.